नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Mahatma Gandhi व लाल बहादूर शास्त्री जयंती वृक्षारोपण कार्यक्रमाने साजरी. जाफराबाद तालुक्यातील दळेगव्हाण येथे श्री ताराशावली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व सार्वजनिक वाचनालय किनोळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आले. यावेळी गावातील संत सोनामाई संस्थान, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर, जे जेतवन बौद्ध विहार, सार्वजनिक स्मशानभूमी, अन्य सार्वजनिक ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. जिल्हा परिषद सदस्य दत्तू पंडित, सरपंच ज्ञानेश्वर बनकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीमंत दुधाने, संस्था व चा वाचनालयाचे अक्षय रामेश्वर पैठणकर, भंतेजी सारीपुत्र थेरो, जेतवन बौद्ध विहार सदस्य ईश्वर पैठणकर, बाबासाहेब बोचरे, पत्रकार चंद्रकांत पाटील, संजय बनकर व गावातील तरुण मंडळी गणेश बनकर, कैलास दुधाने, राहुल बनकर, शिवाजी बनकर, राजेश बनकर, शंकर बनकर, कैलास बनकर, किरण खैर, शिवाजी उगले, ऋषिकेश जाधव, चंद्रकांत शेवाळे, जीवन चपाईतकर, समाधान चपाईतकर, भानुदास एकनाथ जाधव, विकास कापसे, समाधान जाधव, अनिल सोनवणे व ग्रामस्थांची उपस्थिती होती. वाचनालय व संस्था अध्यक्ष रामेश्वर पैठणकर यांनी सांगितले आहे की पर्यावरण संवर्धन काळाची गरज आहे. वृक्ष लागवड करणे व त्याचे संवर्धन करणे आपले परम कर्तव्य आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धन होऊ शकते. यावेळी त्यांनी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवना कार्यावर प्रकाश टाकला.
रे शिवाजी उगले, ऋषिकेश जाधव हे सर्वजण उपस्थित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक मुलं तुमच्या या संस्थानातून अभ्यास करून नोकऱ्यांना लागली इथं. आणि या संस्थानामध्ये असं हे जरी वेगळं वाटत असलं तरी गावच्या विकासासाठी.
यावेळी सूत्रसंचालन जीवन चपाईतकर, प्रास्ताविक जिल्हा परिषद सदस्य दत्तू पंडित, आभार प्रदर्शन सरपंच ज्ञानेश्वर बनकर यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.